मंडळी, लहान मुलांपासून ते वयोवृद्धांपर्यंत सगळ्यांना खळखळून हसवणाऱ्या laxmikant berde यांना सगळे लक्ष्या म्हणूनच हाक मारतात. त्यांच्या मृत्यूला आज इतकी वर्ष होऊन गेली, पण आजही त्यांच्या सिनेमाचं गारूड काय लोकांच्या मनातून कमी होत नाही. आता तर काय म्हणे, लक्ष्याचे जीवाभावाचे मित्र आणि प्रसिद्ध दिग्दर्शक महेश कोठारे हे झपाटलेल्या तीन सिनेमात आपल्या आवडत्या लक्ष्याला ए आय अवतारात पुन्हा एकदा आपल्या भेटीला आणणार आहेत. त्यासाठी ते म्हणे यू केला जाऊन सिनेमाचं शूट करणार आहेत. असो, ते होईल तेव्हा होईल. पण मंडळी, उणे पुरे फक्त पन्नास वर्षाचं आयुष्य, पण याच पन्नास वर्षात करोडो लोकांना दुःख विसरायला लावून त्यांना हसवण्याची किमया प्रत्येकाच्या आयुष्यात ध्रुवताऱ्यासारखं अढळ स्थान मिळवणं म्हणजे काय खायचं काम नाही. आपल्या लक्ष्याला जाऊन जवळपास वीस वर्ष झाली. त्यांच्या जाण्यानं फक्त मराठी किंवा हिंदी फिल्म इंडस्ट्रीच नाही तर सगळा महाराष्ट्र दुःखात बुडाला होता. असो, पण मंडळी, पडद्यावर येऊन लोकांना पोट दुखेस्तोवर हसवणारा हा हरवणारी कलाकार त्याच्या वैयक्तिक आयुष्यात मात्र जास्त हसला नाही. त्याची पहिली पत्नी roohi berde यांचं जेव्हा ब्रेन हॅमरेजने अकाली निधन झालं तेव्हा नुकतंच कुठेतरी लक्ष्या सिनेमांमध्ये यश मिळवायला लागला होता. करिअरला सुरुवात चांगली झाली, पण नंतर एक असं वादळ आलं ज्यात माझं जहाजच बुडालं असं स्वतः लक्ष्या मागे एका मुलाखतीत म्हणाला होता. पत्नीच्या निधनानंतर लक्ष्या पुरता कोसळला होता असं म्हणतात, कारण लक्ष्याच्या ऐन उमेदीच्या काळात त्याची पहिली पत्नी roohi berde या खंबीरपणे त्यांच्या पाठीशी उभ्या होत्या. इतकंच काय तर त्यांनी स्वतःच्या करिअरकडेही लक्ष्यासाठी दुर्लक्ष केलं होतं. सगळं सुरळीत चालू होतं, पण त्यांच्या सुखी संसाराला कुणाची तरी नजर लागली आणि आपल्या लक्ष्याला त्यांचे खूप गंभीर परिणाम भोगावे लागले. नेमकं काय घडलं होतं त्यावेळेस? का लक्ष्यानं अंत्यसंस्कारावेळी roohi berde यांच्या अंगावरील एकही दागिना काढणार नाही असा ठाम निर्णय घेतला होता? पहिल्या बायकोच्या निधनानंतर कोलमडून पडलेल्या लक्ष्याला सावरायला किती काळ जावा लागला? सगळं सविस्तरपणे जाणून घेऊयात. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला vishaych bhari. मंडळी, लक्ष्य सिनेमासृष्टीत नावारूपाला येण्याआधीच roohi berde ह्या मराठी आणि हिंदी सिनेसृष्टीतील आघाडीच्या अभिनेत्री होत्या. वेडी माणसं या नाटकादरम्यान त्यांची लक्ष्याशी ओळख झाली होती. पुढे दोघांना एकमेकांचे स्वभाव आवडले आणि प्रेम जुळल्यावर एकोणीसशे पंच्याऐंशी मध्ये त्यांनी एकमेकांशी लग्न केलं. स्वतः लक्ष्याने एका मुलाखतीत सांगितलं होतं की ज्यावेळी मी कोणीच नव्हतो त्यावेळी लोक रुहीची मुलाखत घ्यायला यायचे. त्यावेळी ती त्यांना सांगायची की याचीही मुलाखत घ्या, हा उद्याचा खूप मोठा सुपरस्टार होणार आहे. मंडळी, लग्नाआधी roohi berde यांनी चित्रपटातून आपल्या अभिनयाचा चांगला ठसा उमटवला होता. आ गले लग जा हा रुही यांचा पहिला हिंदी चित्रपट होता. रुही यांची आराम हराम आहे, डार्लिंग डार्लिंग, दोस्त असावा तर असा, दुनिया करी सलाम, जावई विकत घेणे आहे, मामला पोरींचा हे मराठी चित्रपट नाटक खूप गाजले होते. असंही सांगण्यात येतं की गुड्डी या फिल्मसाठी ऋषिकेश मुखर्जी यांनी पहिली रुही यांची निवड केली होती, पण ऐनवेळी मुखर्जी यांनी जया बच्चन यांची निवड केली आणि ती फिल्म त्यांच्या हातून निसटली.
पांडू हवालदार या दादा कोंडके यांच्या चित्रपटात घरातून पळून जाऊन मुकी असल्याचं नाटक करणारी मुलगी त्यांनी साकारली होती, ज्याचं खूप कौतुक सुद्धा झालं होतं. लग्नानंतर मात्र त्यांनी लक्ष्याला संसारात साथ देण्यासाठी काही काळासाठी सिनेमा क्षेत्रातून ब्रेक घेतला. त्यानंतर काही छोट्या मोठ्या भूमिका त्यांनी केल्या आणि प्रेक्षकांचं प्रेम मिळवत राहिल्या. दरम्यानच्या काळात लक्ष्या मराठी नाटक आणि सिनेमा क्षेत्रात बॅटिंग करत होता. त्याचे काही चित्रपट चांगले चालले होते. तो मराठीतल्या टॉपच्या दिग्दर्शकांच्या नजरेत भरायला लागला होता. इकडे त्यांचा संसार सुद्धा सुरळीतपणे चालू होता. लक्ष्याला खरंच रुही यांच्यासारख्या जोडीदाराची गरज होती. दरम्यान एके दिवशी प्रवास करत असताना roohi berde यांना ब्रेन हॅमरेजचा त्रास झाला आणि नंतर उपचारासाठी त्यांना दवाखान्यात ऍडमिट करण्यात आलं. हे सगळं इतकं पटकन घडलं होतं की लक्ष्याला रिॲक्ट करायला वेळच मिळाला नाही. दरम्यान पाच एप्रिल एकोणीसशे अठ्ठ्याण्णव रोजी उपचार घेत असतानाच roohi berde यांचं दुर्दैवी निधन झालं. त्यांच्या मृत्यूनं सदा हसत खेळत राहणाऱ्या लक्ष्याच्या आयुष्यावर खूप मोठा इम्पॅक्ट पडला. त्यातून सावरणं त्याला खूप कठीण जाऊ लागलं होतं. त्याच काळात त्याचं दारूच्या आहारी जाणं वाढलं. दरम्यानच्या काळात वसुंधरा साबळे, ज्या की शाहीर साबळे यांच्या कन्या असून त्या एक उत्तम लेखिका अभिनेत्री तर आहेतच, पण त्या लक्ष्याची त्यांच्यासोबत खास मैत्री देखील झाली होती. त्या आपल्या ब्लॉगमध्ये लिहितात की रुही खरंच लक्ष्याच्या आयुष्यातील लक्ष्मी होती. ती त्याच्या आयुष्यात आली आणि तो प्रसिद्धीच्या यशाच्या शिखरावर पोहोचला. त्याच्या पडत्या काळात रुहीनेच त्याला सावरलं. त्याच्या आयुष्यात वादळ आली त्यावेळी ती ठामपणे त्याच्या मागे उभी राहिली. स्वतः एक यशस्वी अभिनेत्री असून सुद्धा तिने लक्ष्याला करिअरवर जास्त फोकस करता यावा म्हणून संसार सांभाळण्यासाठी करिअरमधून ब्रेक घेतला. रुही गेली त्यावेळी लक्ष्या एकदम खचून गेला होता. त्याचा आधार संपला होता आणि एक दिवस तो कुठल्याही मित्रांशी काहीच बोलला नव्हता. इतर वेळी बडबड करणारा लक्ष्या रुहीच्या पार्थिवासमोर मात्र एकदम निशब्द उभा होता. जणू काही त्याला आपलं दुःख व्यक्त करायला शब्दच नव्हते. पार्थिवाला मुखाग्नी देताना तिच्या अंगावरील एकही दागिना उतरवायचा नाही असं त्यानं उपस्थित सर्वांना सांगून ठेवलं होतं. त्याच्या त्या निर्णयानं तेव्हा सगळेजण आश्चर्यचकित झाले होते. कधी कधी असं वाटतं की तिच्या जाण्यानंतर लक्ष्या शेवटपर्यंत स्वतः सावरूच शकला नाही. मंडळी, laxmikant berde उर्फ आपल्या लाडक्या लक्ष्याच्या यशात त्याच्या पहिल्या पत्नीचा खूप मोठा वाटा आहे असं त्याची दुसरी पत्नी आणि अभिनेत्री प्रिया बेर्डे यांनी सुद्धा जाहीर मुलाखतीमध्ये कबूल केलं होतं. एक सामान्य नट ते सुपरस्टार बनणं, लोकांच्या गळ्यातील ताईत होणं आणि प्रसिद्धी आणि ऐश्वर्याच्या शिखरावर विराजमान होणं या लक्ष्याच्या प्रवासात त्याची पहिली पत्नी roohi berde यांचा खूप मोठा वाटा होता. आणि नवऱ्यासारखंच प्रतिभावान असून सुद्धा त्याला साथ देण्यासाठी, संसार सांभाळण्यासाठी स्वतःची अभिनय कारकीर्द सोडून देणं हे सगळं रुही यांचा त्याग आणि प्रेम दर्शवतात. आपल्या लाडक्या लक्ष्याला दुनियादारीच्या वादळासोबत झुंजून थकल्यानंतर विसावा देणारं ते जहाज होतं, जे बुडाल्यानंतर लक्ष्याला शेवटपर्यंत सावरताच आलं नाही. तर इतकं मोठं दुःख पचवून लक्ष्या आपल्याला हसवत राहिला यावर तसं विश्वास ठेवणं कठीण आहे, पण खमक्या काळजाच्या लक्ष्यानं ते करून दाखवलं. एकदाही चेहऱ्यावर दुःख न दाखवता त्यात त्याला प्रिया बेर्डे यांचीही तितकीच खमकी साथ मिळाली.
हे देखील विसरून चालणार नाही. बाकी तुम्हाला लक्ष्या आणि त्याची पहिली पत्नी roohi berde यांची शॉर्ट बट not sweet अशी लव्ह स्टोरी ऐकून काय वाटलं त्या मला कमेंट करून नक्की सांगा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आणखी असेच माहितीपर व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या vishaych bhariच्या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.